नमस्कार, माझे नाव श्री नमस्कार माझे नाव श्री शाहरुख. मी इयत्ता पहिली. आज मी तुम्हाला प्रतापगडाविषयी का माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतचित्त ऐका अशी माझी नम्र. आमच्या गावात एक काका काकाने ठरवले की आपण प्रतापगडावर जाऊया. मग आम्ही शिवजयंतीला निघालो आणि आम्ही शिवजयंती दिवशी आम्ही प्रतापगडावर निघालो सात वाजता आणि आम्ही तिथे बारा वाजता पोचलो आणि आमची मध्येच बस म बंद पडली. मग आम्ही पायी चालत गेलो. आम्ही निघालो वरवर आणि आम्ही पायऱ्या मोजत मोजत निघालो. पायऱ्या चारशे प चारशे पन्नास होत्या. आणि परत आम्ही गार्डन होतं, तिथे एक गार्डन होते, तिथे आम्ही जेवलो. आणि परत आम्ही उतरताना एक दादानी सांग दा प्रतापगडाविषयी माहिती सांगितली. परत आम परत आम्ही माकड माकड होतं.
काय माहिती सांगितली?
इथे तिथे ती हाय, तिथे ती हाय, तशी लय माहिती सांगितली.
काय आठवते?
तिथं तिथे एक नदी आहे, परत तिथे तिथं डोंगर आहे, तिथं जावा, तशी माहिती सांगितली. अजून तिथे माकडे होते. आम्ही तिथे खूप मजा केली आणि परत आम्ही जेवायला गेलो. जेवण झाल्यानंतर आम्ही घोड्यावर बसलो, परत संगीत खुर्ची खेळलो आणि परत सहा वाजता घरी जायचे ठरवले. मग आम्ही बसमध्ये बसलो आणि घरी निघालो. आम्ही घरी दहा वाजता पोहोचलो. धन्यवाद.
प्रतापगडावर काय काय बघितलं? शिवाजी महाराजांना बघितलं का?
हो.
होय का?
हो.
पुतळा आहे तिथे?
हो.
कसा आहे?
मोठा असा लय मोठा आहे.
होय.
हो.
अजून काय आहे गडावर?
आज अजून तिथे बाग होते, अजून तिथे पाणी, नद्या होत्या, अजून गार्डन होतं.
हं, हं,
तिथं शि शिवाजी महाराजांचा पु पुतळा होता.
हं,
शिवाजी महाराज होते तिथं.
हं. तुम्ही घोषणा दिली का?
हो.
कुठली?
आम्ही
कुठली घोषणा दिली?
शि शि शिवाजी महाराजांची दिली.
काय दिली शिवाजी महाराजांची?
जय जय भव जय भवानी जय शिवाजी.
दाखव म्हणून एकदा.
जय भवानी जय शिव जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. Thank you.